ता, केंद्र आणि राज्यात सरकार आल्यानंतर लॉरेन्स बिश्नोई पासून वाल्मिक सगळ्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते आणि हत्यांचे सत्र जे आहेत ते सुरू होतात महिला अत्याचार होतात दलित अत्याचार त्यांना शेवटी त्या विरोधी पक्षाचे खासदार आहेत त्यांच्या काँग्रेस टीका करता करता त्या पक्षाची अवस्था काय झालेली आहे मी सांगण्याची गरज नाहीये साहेबांनी देखील म्हटलं की वाल्मीक कराडचा इन्काउंटर होऊ शकतो त्यामुळे त्यांना वाचवलं गेलं पाहिजे अशापर्यंत त्यांचं म्हणणं असं की असं मा, की मान्य मुख्यमंत्र्यांनी अतिशय सुस्पष्ट भाषेत आहे जी काही त्यासाठी एसआयटी नेमलेली आहे जे काही आरोपी जे त्यात करार असतील किंवा कुठे असू दे त्याला कोणी व्यापी ट्रीटमेंट याचा प्रश्न नाहीये मला वाटतं विरोधकांनी फक्त या जे काही विधानसभेला त्यांची जी पिछाड झाली जे लोकसभेला जे काही नेगेटिव्ह नॅरेटिव्ह त्यांना यश मिळालं ते विधानसभेला मिळेल या गुमरीमध्ये सगळे हवेत वावरत होते त्या जमीन आलेले आहेत लोकांनी त्यांची झोप दू, धोबे पाच केलेली आहे म्हणून ते परत काहीतरी कारण स्वतः आहेत स्वतःच अस्तित्व टिकवण्यासाठी याच्या पलीकडे मला याच्यात काही आरोप तथ्य दिसत नाही